हॅलो.
हॅलो
सर, बोला ना.
नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां नमस्कार, बोला ना सर.
नमस्कार सर, शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सध्या राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात येत आहे. तर या संदर्भात तुम्ही आम्हाला काय सांगाल?
सर, राज्यभरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, यासमोर शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं आजपर्यंत 19 ठिकाणी 19 जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलनं चालू आहेत.
हां हां.
त्याचं कारण असं, 9 नोव्हेंबर 2023ला ऐन दिवाळीच्या दिवशी, दिवाळीच्या दिवसामध्ये समन्वय संघाच्या माध्यमामधून अन्नत्याग आंदोलन आणि धरणे आंदोलन आझाद मैदानावर केलं होतं.
हां, बरोबर.
त्यावेळी शिक्षण मंत्री स्वतः आझाद मैदानावर आले. जे संवेदनशील आहेत, ज्यांनी आमच्या संवेदना जाणल्या ते तिथं आले.
बरोबर,
त्यांनी आम्हाला शब्द दिला. नुसता शब्दच दिला नाही, तर त्यांनी एक त्यावेळेस 9 नोव्हेंबर 2023ला एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख होता की सप्टेंबरच्या संच मान्यतेनुसार प्रतिवर्षी टप्पा वाढ दिला जाईल.
हां, हं, हं.
पण जे पत्र दिलं त्या पत्राबरोबर गोडधोड दिलं.
हं, हं.
आमचे जे काही बांधव होते त्यांना फराळाचं करायला शिक्षण मंत्र्यांनी पाठवलं. आम्ही तिथून निघून आलो.
हं, हं.
त्याचं कारण फक्त होतं की शिक्षण मंत्र्यावर असणारा विश्वास. 1160 कोटी शिक्षण मंत्र्यांनी दिले, एक टप्पा वाढून आम्हाला दिला. त्यामुळे शिक्षण मंत्र्याच्या शब्दाची किंमत आम्हाला होती, त्यांच्यावर विश्वास होता आणि त्यामुळे आम्ही परत आलो.
हं, हं.
त्यानंतर त्या पत्राची कोणत्याही प्रकारे कार्यवाही झाली नाही त्या पत्रावर आणि त्यामुळे मग शिक्षकाच्या मनामध्ये जे काही असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्या असंतोषाला खऱ्या अर्थानं पुन्हा म्हणजे एक प्रकारचं आता कारण असं घडलं की 9 जुलैला एक घोषणा केली की जानेवारीमध्ये देणार, डिसेंबरपासून देणार.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पुन्हा तीच घोषणा 12 फेब्रुवारीला थोडंसं बदल केला आणि 1 जूनपासून देणार आणि ते पण ज्यावेळेस देऊ त्यावेळेसपासून जूनपासून टप्पा वाढ दिला जाईल अशा प्रकारची घोषणा केली.
हं, हं. हं, हं.
आणि त्या घोषणेमुळं लेखी देऊन घोषणा करून शिक्षकांना जो काही खऱ्या अर्थानं न्याय आहे, खऱ्या अर्थानं जो काही लाभ आहे तो लाभ मिळणार नाही.
हं, हं, हं.
आणि त्याचं रूपांतर कुठेतरी शासन आदेशामध्ये, अनुदान वितरणाच्या आदेशामध्ये व्हायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आणि त्या कारणामुळं मग आमचे जे काही भारत जामनिक सर असतील, खंडेराव जगदाळे सर असतील, रहाटे काका असतील, हे सगळं मुंबईमध्ये पाठपुरावा करत होते की कुठेतरी शासन आदेश निघावा.
हं, हं. हं. हां, हां. हं, हं, हं.
पण घोषणेवर बोळवण केली आणि यासाठी
हं, हं.
जे काही कार्यसम्राट आमदार आहेत, जे की आझाद मैदानामधून घडलेले नेतृत्व आहे म्हात्रे सर, त्या म्हात्रे सरांनी नकारात्मक असणारे जे काही शिक्षण मंत्री आहेत किंवा एक 9 तारखेला केलेली घोषणा 12 तारखेला बदलायला लावली, पण बदलायला लावली तरी त्यामध्ये शिक्षकाचं समाधान हे झालं नाही.
हां हां हां. हं, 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 हं. हं, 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 हं.
त्यामुळं मग काय करावं, शिक्षक दुसरं काय करू शकतो तर आंदोलन करू शकतो, आपल्या न्याय मागण्या मागू शकतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि त्यामुळेच मग आंदोलनाची दिशा आम्ही ठरवली.
हं, हं.
स्वराज्य शिक्षक संघ समन्वय संघाचा एक जो काही घटक आहे त्यांच्या वतीनं 12 जुलैपासून जालना शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू केलं, धरणे आंदोलन.
हां, हां. हां, हां.
आणि ती जी काही पडलेली ठिणगी होती तिचं रूपांतर वनव्यामध्ये झालं. महाराष्ट्रभर 18-19 जिल्ह्यामध्ये आता आंदोलन चालू झालेलं आहे.
हं, हं, हं.
याचं कारण फक्त आणि फक्त शिक्षण मंत्र्यांनी दिलेले शब्द आणि निवडणुकीच्या काळात दराडे साहेबाच्या निवडणुकीच्या काळात असतील, डावखरे साहेबाच्या निवडणुकीच्या काळात असतील, की जे काही शिक्षक पदवीधर आमदाराच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये स्वतः शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा जे काही आमदार महोदय आहेत यांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्या की लगेच शासनादेश काढतो आणि अशा पद्धतीची घोषणा केली.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे लोकांमध्ये असणारी जी काही चीड आहे, असंतोष आहे, त्याचं रूपांतर आंदोलनामध्ये झालेलं आहे.
हं, हं. सर, आता तुम्ही जे म्हणलात याच प्रश्नासाठी विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने 27 व 28 जून रोजी आझाद मैदानात आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी मात्र त्या आंदोलनामध्ये शिक्षक समन्वय सहभागी झाला नव्हता. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला? कारण तुमची जी मागणी आहे तीच मागणी त्यांची पण होती. खंडेराव जगदाळे म्हणा किंवा त्यांची आणखी जे काही इतर जे काही पदाधिकारी त्यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात ते आंदोलन करण्यात आलं होतं. पण त्यावेळी मात्र शिक्षक समन्वय संघाचे जे काही पदाधिकारी आहेत त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले नाहीत. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, मुळात महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती आणि समन्वय संघ हा वेगळा नाही, कारण समिती ही समन्वय संघाचा एक भाग आहे.
हां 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 हां. हां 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 हां.
आमच्या ज्या काही अनेक संघटना आहेत त्या अनेक संघटनांची मिळून जो काही समन्वय संघ तयार झालेला आहे त्याचा एक महत्त्वाचा दुवा, महत्त्वाचा भाग समिती आहे.
बरं. हां हां हां. हां हां.
आणि त्यामुळे त्यांनी पुकारलेलं आंदोलन, त्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होणं, तुम्ही जो काही प्रश्न विचारला त्यामध्ये आम्ही सहभागी होणार होतो.
हां हां.
प्रमोद पाटील सर जे आहेत त्या प्रमोद पाटील सरांबरोबर आमचं बोलणं झालं होतं. आम्ही आंदोलनामध्ये सगळे सक्रियरित्या मैदानावर जाणारही होतो.
हां हां. हं, हं.
शिक्षण मंत्र्याबरोबर त्यांची भेट झाली, मुख्यमंत्र्याबरोबर भेट झाली आणि 2च दिवसामध्ये त्यांनी आंदोलन थांबवलं
हां हां. हं, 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 हं.
आणि त्यामुळं आम्ही तिथे गेलो नाहीत. पहिल्या दिवशी गेलो नाहीत ही आमची चूक होती, मात्र दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून आम्ही सगळ्यांना बोलून त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार होतो.
हां, हां. हं, हं.
आणि आजही समितीनं पुकारलेले जे काही आंदोलन आहेत त्यामध्ये आम्ही सक्रिय सहभागी असतोच.
सर, वेतन हां.
काळ्या फिती लावून, आता काळ्या फिती लावून जे काही आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय सहभागी होतोच.
हां, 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 हां. हं, हं, हं.
तर वेतन अनुदानाच्या या प्रश्नासाठी आपण आज तागायत किती वेळा आंदोलन केले आणि आणखी किती आंदोलन करणार, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, आंदोलन हे विना अनुदानित, कायम विना अनुदानित, अंशतः अनुदानित, आम्हाला म्हणजे आमच्याला वेगवेगळे लेबल लागत गेले. सुरुवातीला आम्ही कायम विना अनुदानित होतो, कायम शब्द काढण्यासाठी संघर्ष करावा लागला.
हां. हं.
विना अनुदानित झालो, विना अनुदानितचं अनुदान मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला.
हं, हं.
कुठतरी 1-2 टप्पे भेटले, 3 टप्पे भेटले, आता अंशतः अनुदानित झालो.
हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळं आंदोलन हे आमच्या पाचवीला पुजलेले आहेत.
हं, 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 हं.
कायम शब्द काढण्यासाठी आमचं उच्च माध्यमिकचं जर पर्टिक्युलर घेतलं तर जवळजवळ 108 आंदोलनं करावं लागेल.
हं, हं. 108.
108 मुंबईमधले आंदोलनं, तालुका जिल्हावार केलेले आंदोलनं वेगळे, म्हणजे शेकडो असे आंदोलनं मग समितीच्या माध्यमातून वेगळे झाले, समन्वय संघाच्या माध्यमातून 5-7 आंदोलनं झालेले आहेत.
हं, हं. हं. हं.
ते आंदोलनं चालूच आहेत, मात्र पूर्ण न्याय भेटलेला नाही.
सर, शिक्षकांचे जे काही प्रलंबित जे काही प्रश्न आहेत आणि त्यांच्या तुमच्या जे काही मागण्या आहेत, अत्यंत न्याय अशा प्रकारच्या मागण्या आहेत आणि 108 म्हणा किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळा आंदोलन करून देखील जर तुमच्या मागण्या मंजूर होत नसतील किंवा मान्य होत नसतील तर याकडे तुम्ही नेमकं कसं पाहता, काय सांगाल तुम्ही नेमकं?
काय आता या गोष्टीकडे आम्ही तर आशावादी दृष्टिकोनातूनच बघतो की बाबा आज नाही, 2 दिवसापूर्वी नाही तर आता 2 दिवसानंतर का होईना शिक्षण मंत्री निर्णय घेतील, मुख्यमंत्री निर्णय घेतील आणि आम्हाला न्याय देतील.
हं.
कारण आम्ही आंदोलन करणं, आमच्या मागण्या मान्य करून घेणं आणि यासाठी निवेदनं, मोर्चे करणं, आंदोलनं करणं यापेक्षा वेगळं तरी आम्ही काही करू शकत नाही.
हं, हं, हं. हं, हं.
मात्र आता शेवटची घटका आलेली असं वाटायला लागलेलं आहे, कारण सहनशीलता सगळ्यांची संपलेली आहे.
हं. हं, हं.
कारण आमच्या अंशतः अनुदानितमध्ये असणारे जे काही बांधव आहेत त्यांचं 52, 54, 56 पर्यंत वय गेलेले आहेत काही लोकांचे. आता स्वतः माझं जर बघितलं तर माझी 20 वर्ष सेवा झालेली, 19 वर्ष सेवा पूर्ण झाली, 20वं वर्ष लागलेलं आहे.
हं, हं, हं. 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 हं, हं.
10-12 वर्ष सेवा राहिली माझी.
हं.
बाकीचे जे काही बांधव आहेत त्यांचे 2-2, 4-4 वर्ष सेवा राहिलेल्या आहेत.
हं, हं.
आणि त्यामुळं आता कुठतरी
हं, हं.
शेंडी तुटो की पारंबी तुटो असं जे काही म्हणतो ना आपण, आपल्या इकडं मन आहे, त्या पद्धतीनं त्या आर्यापारची लढाई करण्यासाठी मैदानामध्ये सगळे बांधव उतरणार आहेत.
बरोबर, बरोबर. सर, सर आंदोलन म्हणल्यानंतर आंदोलनामधलं शेवटचं हत्यार म्हणा किंवा अस्त्र म्हणा, ते म्हणजे आमरण उपोषण असतं. आणि वेतन आंदोलनाच्या प्रश्नासाठी आपण 22 जुलैपासून पाथरी येथे ज्ञानेश चव्हाण, रविकांत जोजारे सर यांच्या समेत आपण आमरण उपोषण करणार आहात. आणि मुंबई येथील आझाद मैदान न निवडता आपण आपल्या या आमरण उपोषणासाठी पाथरी याची का निवड केली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, आपण भारतीय संस्कृतीत वावरतो. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला असणारं महत्व आपण जाणता.
हं, हं, हं.
आज गुरुपौर्णिमा आहे.
हं.
पुढचे 3 दिवस
हं.
साई जन्मभूमी पाथरी येथे
हं.
गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो आणि आमच्या दृष्टिकोनामधून माननीय नामदार दीपकजी केसरकर हे आमचे गुरु आहेत. आमची श्रद्धा ही दीपकजी केसरकर यांच्या समोर यांच्याशी आहे आणि दीपकजी केसरकर यांची सेवा जी काही श्रद्धा आहे ती साईबाबाच्या चरणी आहे. ते साई भक्त आहेत. आमची श्रद्धा केसरकर साहेबाबरोबर आणि केसरकर साहेबांची श्रद्धा साई बरोबर, साईबाबाचे भक्त असल्यामुळं मग आम्ही असं निवडलं की गुरुपौर्णिमेचा उत्सव चालू आहे, केसरकर साहेब साई भक्त आहेत, मग त्यांच्या भक्ताला केसरकर साहेबाच्या भक्तांनी साईचरणी बसूनच न्याय मागावा. आजपर्यंत त्यांच्या शब्दावर श्रद्धा ठेवून सगळ्या शिक्षक बांधवांनी सबुरीने घेतलं, पण आता साईचरणी बसूनच साईबाबाच्याच भक्ताला आम्ही न्याय मागण्यासाठी, न्याय मिळण्याच्या अपेक्षेनं तिथं बसलेलो आहोत. हे कुठतरी भावनिक नातं आमचं त्यांच्याशी आणि त्यांचं साईशी असणार, त्या नात्याचा उपयोग किंवा त्या नात्याच्या माध्यमामधून आम्ही तिथं आमरण उपोषणाला बसत आहोत.
बरोबर बरोबर सर, शिक्षक समन्वय संघाच्या वतीने 12 जुलैपासून राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध ठिकाणी आंदोलने चालू आहेत. त्याचबरोबर आता आपलं पाथरी येथे उद्यापासून आमरण उपोषण आहे. तर या पार्श्वभूमीवर राज्यभरातील जे काही शिक्षक आहेत या शिक्षकांना प्राध्यापक दीपक कुलकर्णी या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं काय आवाहन करणार?
बघा, आजपर्यंत आझाद मैदानावर उपोषण केले. आझाद मैदानावर उपोषण करत असताना सकाळी 10ला जायचं, 5ला 6ला निघून जायचं.
बरोबर.
त्यामुळे उपोषणाची धार कुठेतरी शासनाला पोहोचत नव्हती. आता मात्र सकाळपासून म्हणजे अविरतपणे त्या साईचरणी बसून आम्ही उपोषण करणार आहोत. त्यामुळं जे काही बांधव आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये असणारं जे काही धरणे आंदोलन आहे त्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आता नाही तर कधीच नाही, आता नाही तर किमान कधीच नाही यासाठी म्हणतो की 4-4 5-5 वर्ष लोकांचे राहिलेले, 2-2 वर्ष राहिलेले. आणि शासन एकदा शासन निवडणुका संपल्यावर आपल्याला माहिती आहे 2-3 वर्ष काहीही करत नसतं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळं आता निवडणुकीची वेळ आहे, दिलेला शब्द आहे तो शब्द कॅश करून घेण्याची वेळ आहे आणि त्यामुळे सर्व बांधवांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये जे काही चालू असणारे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. दुसरी महत्वाची गोष्ट की आपण आंदोलनामध्ये सहभागी जर झालो तरच आपल्याला न्याय मिळणार आहे, आंदोलनाशिवाय आपल्याला काही एक मिळणार नाही.
आणि त्याचबरोबर आमच्या बांधवाबरोबरच सगळ्यात महत्त्वाची विनवणी आपल्या माध्यमामधून मला करायची ती आमच्या प्रतिनिधी शिक्षक आमदार जे काय आहेत ते शिक्षक आमदारांना, तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा केली, घोषणा बदलवली, पण त्या घोषणेचं मूळ रूप फलित जर आम्हाला मिळवून द्यायचं असेल तर तुम्ही मंत्रालयामध्ये शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून तात्काळ 2-4 दिवसामध्ये शासन आदेश निर्गमित करावा. तो पण 22-23च्या 23-24च्या संच मान्यतेनुसार लगेच अनुदान वितरणाचे आदेश द्यावेत. या मागण्या तात्काळ तिथं मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून या आमदार महोदयांनी सुद्धा करून घ्याव्यात. त्यांना सुद्धा आणि आमच्या बांधवांना सुद्धा विनंती करतो.
सर, उपोषणातील सर्वात प्रभावी अशा प्रकारचं अस्त्र म्हणजे आमरण उपोषण आणि शिक्षकांचे जे काही न्याय मागणे आहेत त्या न्याय मागण्यासाठी आपण आमरण उपोषण छेडत आहात किंवा आमरण उपोषणास उद्यापासून बसत आहात. तर तुमचं जे काही आमरण उपोषण आहे या उपोषणाच्या माध्यमातून शिक्षकांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुटो अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि आपण आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
आपलेही धन्यवाद सर.